श्लोक तिसरा. ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखं बंधात प्रमुच्यते. अर्थ, जो मनुष्य कोणाचा द्वेष करीत नाही व कशाच्या प्राप्तीचीही इच्छा करीत नाही त्याला नित्य संन्यासी असे म्हणणे योग्य आहे. जो द्वंद्वापासून दूर राहतो तो सुखाने बंधनातून मुक्त होतो. विवरण. मागील श्लोकात कर्मयोग हा कल्याणकारी आहे, त्याचे आचरण अर्जुनाने करावे असे भगवंतांनी सांगितले आहे. आता या श्लोकात नित्य संन्यासी कोण ते भगवंत सांगत आहेत. या श्लोकात अर्जुनाला भगवंत महाबाहो असे म्हणत आहेत. आता महाबाहोचा अर्थ असा आहे की ज्याचे हात विशाल, बलवान असून जो शूरवीर आहे. दुसरा एक अर्थ असा आहे की ज्याचे मित्र किंवा भाऊ थोर पुरुष आहेत. अर्जुनाचा मित्र स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत आणि बंधू म्हणजे अजातशत्रू धर्मराज ते थोर धर्मज्ञ आहेत. दुसरा भाऊ भीम हा महापराक्रमी आहे. या दोन्ही अर्थाने अर्जुनाचे महाबाहो हे नाव अगदी सार्थच आहे. याशिवाय कर्मयोगाचे आचरण करून सर्वांची सेवा करण्याचे सामर्थ्य त्याचे हातात आहे आणि तो अगदी सहजतेने कर्मयोगाचे आचरण करू शकतो असे भगवंताचे म्हणणे आहे. यो न द्वेष्टी न कांक्षती, जो कोणाचा द्वेष करीत नाही, कोणाचे शत्रुत्वसुद्धा करीत नाही. न कांक्षती, जो कशाची इच्छा करीत नाही, जो कोणत्याही भोगाची वासना बाळगत नाही, जो उपभोग्य विषयांसंबंधी अनासक्त, निरीच्छ असा आहे. निर्द्वंद्व, जो सुख दुःख, हानी लाभ, रागद्वेष, शत्रू मित्र, उच्च नीच इत्यादी द्वंद्वापासून दूर असतो. परस्पर विरोधी वृत्तींना अगर वस्तूंना द्वंद्व असे म्हणतात. सामान्य माणसाचा स्वभाव एका गोष्टीकडे झुकलेला असतो, म्हणजे भोगात रममाण होतो किंवा वैराग्य धारण करून सर्वस्वाचा त्याग करतो. कोणत्याही एका भाववृत्तीत राहणे सोपे असते, परंतु विरोधी भाववृत्तीचा समतोल साधणे फार कठीण असते. म्हणजेच आपल्या घरातील चमचा किंवा पळी श्रीखंडात बुडवली किंवा पिठल्यात बुडवली तर त्याचे त्या पळीला काही सुख किंवा आनंद मिळत नाही किंवा त्याला त्याचे दुःख पण नसते. अशा प्रकारे सुख आणि दुःख भोगताना इंद्रियांची वृत्ती समतोल राखणे म्हणजेच संन्यास वृत्ती किंवा निर्द्वंद्व अवस्था.
न कांक्षती, इच्छा न करणे. कोणत्याही गोष्टीची मनात इच्छा उत्पन्न झाली की ती पूर्ण व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. ती पूर्ण झाली नाही तर माणसाला दुःख होते. म्हणजे समर्थांनी सांगितलेलंच आहे की न होता मनासारिखे दुःख मोठे. सर्वसामान्य माणसांचे बाबतीत अनेक गोष्टी मनाविरुद्धच होत असतात आणि एखादी गोष्ट मनासारखी झाली तर मग त्या माणसाला खूप आनंद होतो, त्याच्या आशा पल्लवित होतात. मग तो इतर गोष्टींची इच्छा करू लागतो, कारण याआधी त्याचे मनासारखे झाले होते. यातून माणसाची हाव वाढत जाते. अशातच आपल्याला हवी असलेली गोष्ट इतरांजवळ असेल तर आणि ती आपल्याकडे नाही, ती आपल्याला मिळत नाही असे लक्षात आले तर तो त्या व्यक्तीचा द्वेष करायला लागतो. म्हणून माणसाने प्राप्त परिस्थितीत समाधान मानले नाही तर त्याच्या पदरी निराशा किंवा दुःख येते. द्वेष केल्याने मनाची शांती नाहीशी होते. येथेही मनाचा समतोलच गरजेचा आहे. म्हणून माणसाने एखाद्या विशिष्ट आसक्तीला व इच्छेला फाजील महत्त्व देऊ नये. इच्छा उत्पन्न होते आणि ती नष्ट होते, ती सतत बदलत पण असते. अशा अनेक इच्छा मनात उत्पन्न होतात आणि नाहीशासुद्धा होतात. म्हणून अशा उपभोगांच्या इच्छा मनात करण्याऐवजी एकच एक इच्छा मनात सतत ठेवावी, ती म्हणजे स्वकल्याणाची, व ती पूर्णत्वास जाईल अशी महत्त्वाकांक्षा मनात धरून तसे प्रयत्न अगदी मनापासून माणसाने करावेत. आणि हेच खरे कर्मयोगाचे आचरण आहे. राग म्हणजे प्रेम, आसक्ती, आवड आणि द्वेष म्हणजे नावड. हे द्वंद्व माणसाला प्रपंचात अडकवूनच ठेवते. आपल्याभोवती असलेली अनेक साधने, अनेक माणसे माणसांच्या मनात द्वंद्व उत्पन्न करतात. या सर्व असत गोष्टी आहेत. त्यामध्ये किंवा त्यांचे विचारात सतत राहिल्याने सद्गोष्ट आपल्याला कळतच नाही. कारण रागद्वेषाला मनात सतत थारा दिल्याने प्रपंच स्थिर व खरा आहे असे वाटते, पण ही सर्व गोष्ट खरोखरच अत्यंत फसवी आहे. म्हणून मनातील द्वंद्वे नाहीशी करण्याचा प्रयत्न करावा. भोगवासनेची पूर्ण निवृत्ती हेच संन्यासाचे मुख्य लक्षण आहे. म्हणून संन्यास धर्म हा अत्यंत कठीण आहे असं भगवंत सांगतायत. मात्र कर्मयोगात राहून थोडा भोग, थोडी निवृत्ती असे वळण मनाला लावले तर माणूस आपली उन्नती करून घेऊ शकतो. या कठीण अशा संन्यासाची चार मुख्य लक्षणे आहेत, या श्लोकात सांगितलेली आहेत.
1. द्वेष न करणे. 2. भोगेच्छा नसणे. 3. द्वंद्वापासून अलिप्त असणे आणि 4. हे तीनही गुण सतत आपल्यात असणे असे ज्याच्याजवळ असेल तो या संन्यास मार्गाचा खरा अधिकारी असतो व तोच संन्यास मार्गाने मोक्ष प्राप्त करू शकतो असे भगवंतांनी अर्जुनाला सांगितले आहे. इथे आपण थांबूया.